लोकसभेत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या जात संदर्भात बोलणाऱ्या भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांचा काँग्रेसतर्फे जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शरद खैरनार काय बोलले बघा. तसेच याप्रसंगी जैनुलाब्दीन पठाण, संतोष पगार, इम्रान इंजिनियर, हसीम अन्सारी, अली सरदार, शफीक शेख, अल्ताफ खान, मयूर वांद्रे, KD Patil, Prasad Golai, Shiva Bachhav, Rajendra Salunke, Nihal आदी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
श्री राहुल गांधी यांची जात विचारणाऱ्या भाजपच्या खासदार अनुराग ठाकूर यांचा काँग्रेसतर्फे जाहीर निषेध. लोकसभेत माजी महाविरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना जातीय जनगणनाविषयी वस्तुस्थितीपासून पळ काढणारे भारतीय जनता पार्टीचे अनुराग ठाकूर यांनी असंवैधानिक उत्तर देऊन भारताच्या सर्वोच्च सभागृहाचा अपमान केला आहे. सर्व समाज घटकांना लोकसंख्येच्या प्रमाणात न्याय हक्क मिळावा यासाठी जाती जनगणना गरजेची आहे. काँग्रेस पक्ष इंडिया आघाडीतील मित्रपक्ष जाती जनगणना करण्यास प्रतिबद्ध आहे, परंतु भारतीय जनता पक्षास जाती जनगणनेचा तीव्र विरोध आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जाती जनगणनेचा मुद्दा मांडल्यावर अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधी यांची जात विचारून अपमान केला आहे. जात व धर्माच्या आधारावर राजकारण हे भाजपचा अजेंडा आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवर अनुराग ठाकूर यांच्या विधानाचे कौतुक केले आहे, ते हे त्याहून गंभीर आहे. देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या व्यक्ती जाती धर्माच्या नावावर तेढ निर्माण करणाऱ्या विधानाचे समर्थन करतो हे दुर्दैव आहे. खासदार राहुल गांधी यांची सामाजिक सुधारण्याचा शिंग पुकारलेला आहे. भारतीय जनता पक्षाने कितीही विरोध केला तरी भारतीय जाती जनगणना होणारच आहे. खासदार राहुल गांधी यांची जात विचारून अपमान करणारा भारतीय जनता पक्षाचा काँग्रेस कमिटीतर्फे तीव्र निषेध करत आहे. अनुराग ठाकूर यांचा निषेध, अनुराग ठाकूर यांचा निषेध, भारतीय जनता पार्टीचा निषेध, अनुराग ठाकूर यांचा निषेध, अनुराग ठाकूर यांचा निषेध.
कांग्रेस पार्टी राहुल गांधी तुम आगे बढ़ो, राहुल गांधी तुम आगे बढ़ो, अनुराग ठाकुर का निषेध हो, अनुराग ठाकुर का निषेध हो, काँग्रेस पार्टी
जिंदाबाद. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. निषेध है, निषेध है. निषेध है, निषेध है. जिंदाबाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.